राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टरला टमाटे फेकून, दगड फेकून आंदोलन करणे प्रहारच्या पदाधिकाऱ्यांच्या अंगलट आले असून प्रहार जनशक्ती पक्षाचे अजित कुलकर्णी, खालिद मनियार, आखिब नाईकवाडी, माजिद पटेल, मुजाहिद सय्यद, जुबेर फुलारी, हजरत खान पठाण व इतर चार ते पाच लोकांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उपाध्यक्ष सलीम सय्यद उर्फ पामा यांनी फिर्याद दिली आहे. चार नोव्हेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांच्या पोस्टरला टमाटे फेकून, दगड फेकून आंदोलन केले होते व अजित पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत बच्चू कडूंच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करण्यात आला होता. यानंतर त्याचे पडसाद अजित पवार गटात उमटले असून अजित पवार गटाचे उपाध्यक्ष सलीम सय्यद यांनी आमच्या भावना दुखावल्या असल्याचे सांगत सदर बाजार पोलीस ठाण्यात प्रहारच्या पदाधिकाऱ्यांविरोधात फिर्याद दिली आहे. अजित कुलकर्णी, खालिद मनियार, आखिब नाईकवाडी, माजिद पटेल, मुजाहिद सय्यद, जुबेर फुलारी, हजरत खान पठाण व इतर चार ते पाच लोकांवर कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हे दाखल झाले आहेत. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर प्रहार जनशक्ती पक्ष व राष्ट्रवादी अजित पवार गट आमने सामने आल्याचे पाहायला मिळत असून प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेल्याने डोकेदुखी वाढणार आहे.